नाशिकमध्ये National Human Rights and Justice मुवमेंटचे महाराष्ट्र इन्चार्ज व शहर अध्यक्ष मुस्ताक कुरेशी यांच्या वतीने हजरत सय्यद मुराद शहावली बाबांच्या दर्ग्यात चादर चढवण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुस्ताक कुरेशी यांनी आपल्या घरापासून ते हजरत सय्यद मुराद शहावली बाबा यांच्या दर्ग्यापर्यंत पायी चालत ढोल ताशांच्या गजरात व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत चादर दर्ग्यात नेली. या सोहळ्यात धार्मिक श्रद्धा व सामुदायिक ऐक्याचे दर्शन घडले. यावेळी प्रमुख मान्यवरांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला National Human Rights and Justice मुवमेंटचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहम्मद अर्शद खान, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नईम अन्सारी, महिला प्रदेश अध्यक्ष लक्ष्मी ताठे, प्रदेश उपाध्यक्ष इम्तियाज खान, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अफरोज खान, माजी नगरसेवक व जिल्हाध्यक्ष आसिफ खान, अलीम गॅलेरिया, रत्नाकर भडांगे, शहीद खान, जहीर शेख, साहिल कुरेशी, फैजल कुरेशी, महिला शहर अध्यक्ष परवीन बाजी शेख, शहर उपाध्यक्ष इम्रान शेख, आकाश पवार आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या धार्मिक उपक्रमामुळे परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं.
आज हमारी National Human Right and Justice Movement की टीम नासिक की, हमारे प्रेसिडेंट नासिक के अपना मुश्ताक कुरैशी साहब, हमारी महिला प्रेसिडेंट अपना लक्ष्मी तरदे जी अपना और महाराष्ट्र प्रेसिडेंट और अपना परवीन जी शहर प्रेसिडेंट, अफरोज बाजी यहाँ पर उत्तर महाराष्ट्र के यहाँ पर सब अभी है और बहुत अच्छे से इनका स्वागत हुआ और हमारे दरगाह पर आकर हिंदू मुस्लिम का एकता का प्रचार दिए हम लोग कि मतलब हमारी हिंदू बहनें भी आए, हिंदू भाई लोग भी आए कि हम लोग में ऐसा कुछ भी नहीं है और हमारा महाराष्ट्र इतना अच्छा है कि सब मिलजुल के साथ में रहते हैं, सब त्यौहार साथ मनाते हैं। तो हमारे लिए बहुत खुशी की बात है और हम लोग भिवंडी से आए, हमको बहुत यहाँ पे इज्जत मिली। बहुत बहुत शुक्रिया।
आज दिनांक 4 तारीख रोजी हजरत सय्यद मुराद शाह वली साहेब मजारचा संदल दरवर्षीप्रमाणे मी यावर्षी बी जोरासोरात साजरा केला आणि माझ्या प्रोग्रामला उपस्थित नॅशनल ह्युमन राईटची बुलंद तोफ आमची महाराष्ट्राची माननीय नईमभाई अन्सारी साहेब आणि National Human Right and Justice मुवमेंटची महाराष्ट्राची बुलंद तोफ माननीय लक्ष्मीताई ताटे आणि महाराष्ट्राची बुलंद तोफ उत्तर महाराष्ट्राची आमची बहीण अफरोज बाजी खान आणि महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आमचे माझे मोठे बंधू माननीय इम्तियाजभाई खान साहेब आणि भिवंडीहून आलेले सगळे महाराष्ट्राची ह्युमन राईट्सचे बुलंद तोप, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आहे, कोणी महाराष्ट्र सचिव आहे, कोणी महाराष्ट्राचे प्रेसिडेंट आहे, हे यांनी सगळ्यांनी भिवंडीहून येऊन माझ्या प्रोग्रामला हजेरी लावली. मी त्यांचा मनापासून अभिनंदन करतो आणि फार फार त्यांना शुभेच्छा देतो, कारण की माझ्या प्रोग्रामाला दरवर्षीप्रमाणे प्रत्येक जातीचे लोक माझ्या प्रोग्रामला हजेरी लावत्या. जय भीम समाजचे लोक असतात, माझी बहीण पण आहे लक्ष्मीताई ताटे आणि तुम्हाला सांगू, प्रत्येक समाजाचे लोक माझ्या प्रोग्रामाला हजेरी लावत्या. तेवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, खुदा हाफिज.
सालाबाद प्रमाणे मुरादशाह बाबाची संदल इथं मुस्ताक भाऊ कुरेशी हे अतिशय असं उत्साहाने हा कार्यक्रम दरवर्षी करीत असतात आणि दरवर्षी आवर्जून आम्हाला सर्वांना या कार्यक्रमासाठी बोलवतात. यावर्षी त्यांनी आगळा वेगळा कार्यक्रम ठेवून त्यांनी आपले ह्युमन्स राईटचे महाराष्ट्र अध्यक्ष नईमभाई यांच्या सर्वच टीम व सर्वच नगरसेवकांना इथे इन्व्हाइट करून त्यांच्या हस्ते हे चादर समारंभ इथे सादर केला त्यांनी. आणि दरवर्षी असं चांगल्या जल्लोषात या दर्गेमध्ये प्रोग्राम होत असतो. काही अन्नदान शिबिर पण होतं इथे. असा अतिशय असा चांगला कार्यक्रम मुस्ताक भाऊ कुरेशी दरवर्षी घेत असतात आणि आवर्जून आम्हाला सर्वांना इथे बोलवतात. त्याच्याबद्दल मुस्ताक भाऊ कुरेशी यांचे सर्वात प्रथम मी आभार मानते का हे सर्वांना हिंदू मुसलमान जे आपण भाईचारा म्हणतो, या कशा पद्धतीने करावं हे मुस्ताक भाऊंकडून शिकलं पाहिजे. यांनी कधी हिंदू मुसलमान असा भेदभाव न करता आम्हाला सर्व हिंदू बांधवांना दरवर्षी इथे बोलवून अतिशय असा उत्साहात हा कार्यक्रम साजरा करतात. त्याच्यामुळे सर्वच हिंदू मुसलमान बांधवांचं मी इथे अभिनंदन करते. सर्व एकजुटीने इथे आज आलेले, एवढंच बोलते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
Amar Solanke, B7 News, Nashik.